नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? थकीत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्यांची कर्जमाफी होणार का? जे रेग्युलर कर्ज भरतात तर त्यांना कशा पद्धतीने सवलत ही मिळणार आहे? तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली जी काही कर्जमाफी करण्यात आली होती, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, या योजनेअंतर्गत दोन हजार सतरा साली कर्जमाफी ही शेतकऱ्यांना देण्यात आली होती. त्यामध्ये काही शेतकऱ्यांना कर्जमाफी त्या ठिकाणी मिळालेली नव्हती. तर ते शेतकरी त्या ठिकाणी न्यायालयात गेले होते. न्यायालयाने त्यांना कर्जमाफी देण्यासाठी सांगितलं गेलेलं होतं. तर आता जे शेतकऱ्यांना दोन हजार सतरा साली त्या ठिकाणी कर्जमाफी मिळाली नाही त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळणार आहे. त्यांच्यासाठी पाचशे कोटी रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना दोन हजार सतरा साली कर्जमाफी ही मिळालेली नव्हती अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे. त्यांच्यासाठी त्या ठिकाणी जे अर्थसहाय्य लागतं त्या ठिकाणी ते मंजूर करण्यात आलेलं आहे. आता दोन हजार सतरानंतर ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज असेल किंवा जे रेग्युलर कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? तर मित्रांनो, जूनपर्यंत त्या ठिकाणी कर्जमाफी करू असं सरकारने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अजून कोणताही अहवाल त्या ठिकाणी सरकारकडून प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. बँकांनी जे काही कर्जाचे शेतकरी आहेत त्यांच्याकडून त्यांचा डाटा त्या ठिकाणी मागवलेला आहे. समत समिती त्यावरती काम करत आहे. ज्यावेळेस समितीचा अहवाल त्या येईल त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, त्यासाठी कोणत्या अटीशर्ती दिलेल्या आहेत हे त्या ठिकाणी माहीत होणार आहेत. पण आत्ता जो काय निधी जो मंजूर करण्यात आलेला आहे, अधिवेशनातसुद्धा त्या ठिकाणी त्यावरती चर्चाही करण्यात आली होती. जे शेतकरी दोन हजार सतरा साली ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नव्हती अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यांच्यासाठी निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.